लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव शहरातील इस्लामाबाद भागात घरात झोपलेल्या कुटुंबावर अज्ञातानं ॲसिड सदृश द्रव फेकून हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी मध्यरात्री उघडकीस आलेला आहे. मंगळवारी मध्यरात्री झालेल्या हल्ल्यात वीस वर्षीय तरुणीसह तिचे वडील गंभीररित्या भाजलेले आहे, तर आईच्या डोळ्याला दुखापत झाली आहे. तिघांवर सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान भाजलेल्या तरुणीचा दोन महिन्यानंतर विवाह होता अशी माहिती देखील समोर आलेली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून हा हल्ला कुणी आणि का केला याचा पोलीस आता शोध घेत आहेत. यंत्रमाग कामगार लुकमान अहमद गुलाम रसूल हे इस्लामाबाद भागातील नगीना मशिदीजवळ वास्तव्याला आहे. मंगळवारी रात्री जेवणानंतर ते पत्नी नुझत बानू आणि मुलगी मरियम फातेमा यांच्यासह घरात झोपलेले होते. या दरम्यान अज्ञातानं त्यांच्या स्वयंपाकघराच्या खिडकीतून ॲसिड सदृश द्रव फेकले. यात भाजल्यानं तिघांनी आरडाओरड करून घराबाहेर पडण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयितानं आधीच घराच्या बाहेरची कडी लावलेली होती. ॲसिडमुळे घरात धूर निर्माण झालेला होता. त्यांचा आरडाओरड ऐकून शेजारी राहणाऱ्या नातेवाईकांनी कडी उघडून तिघांना बाहेर काढले. त्यांना तात्काळ उपचारासाठी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. जास्त द्रव मरियमच्या अंगावर पडल्यानं तिचा चेहरा गंभीररित्या भाजला गेलेला आहे, तर लुकमान अहमद यांचा चेहरा आणि छातीचा भाग भाजल्यानं ते जखमी झालेले आहेत. त्यांची पत्नी नुझत बानो यांच्या केवळ डोळ्याला दुखापत झाली आहे. तरुणी आणि वडील गंभीररित्या भाजल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. तर आमचं कुणाशीही वैर नाही, सर्वांशी चांगले संबंध आहेत. आम्ही दिवसभर काम करतो, सायंकाळी घरी परत येतो. त्यामुळे हा हल्ला कुणी केला काहीही सांगता येणार नाही, असं पीडित जखमी महिलेनं म्हटलेलं आहे. नुझत बानो परवीन यांनी ही प्रतिक्रिया दिलेली असून पोलिसांनी तातडीनं शोध घ्यावा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
हम इस्लामाबाद नगीना मस्जिद के पीछे रहते हैं. गुलाम रसूल हाफिज़ मोहम्मद अयूब. उस घर में हम रात को दस बजे बिस्तर पर सोने गए. जब सो गए एकदम बेखबर, तो रात को दो या ढाई के दरमियान कोई आकर हमारा दरवाज़ा के खोल कर या तो फिर जाली के ऊपर से डाल कर चले गए. फिर हम गीला लगा तो हम चिल्लाते, बेटी, माँ और आदमी तीनों उठे, दरवाज़ा खोलने की कोशिश कर रहे तो बाहर से सिकड़ी लगा दी, जबकि हमने अंदर से सोने के टाइम कभी भी सिकड़ी नहीं लगाई. तो फिर अब चिल्लाते चिल्लाते दादी ने दरवाज़ा खोला, फिर हम बाहर निकले वो दरवाज़ा दरवाज़ा खोले, फिर हम बाहर निकले, फिर बाहर निकल कर सबको आवाज़ दी तो फिर सब लोग जमा हुए। हम तीन लोगों को ही सिर्फ तकलीफ़ हुई। अब बाजू में सासू जी और जेठानी का लड़का हुआ था, एकदम इत्मीनान से उनको जब हम चिल्लाए तो उनको मालूम हुआ कि ये सब क्या है, धुआं उठ रहा है। उनको खांसी आने लगी। हम भी, हमको दिखाई नहीं दे रहा था कि हम कैसे बाहर निकले, लेकिन जैसे वैसे पकड़ के हम फिर चिल्लाते हुए बाहर निकले। हाँ, ज़्यादा हो सकता है। बच्ची पूरी भीगी हुई थी और आदमी भी यानी पूरा सर, कमर और चेहरे पर गीला हुआ था। पुलिस ने वही तहकीक की कि क्या आपको कोई यानी घर में कुछ है क्या अनबन? बोले नहीं, कभी बीस साल में हम किसी से अनबन नहीं किए। बोले लड़की से किसी का कॉलेज में या मदरसे में या गली मोहल्ले में किसी से अफेयर चल रहा है। बोले नहीं, कभी ये बात हमारे यहाँ हुई ही नहीं है। हम सुबह आठ बजे आते, एक बजे आते, फिर हम नमाज़ पढ़ते, खाना खाते, जो सोते थे, फिर हम चार पाँच बजे के करीब उठते हैं, फिर हमारा काम करते।
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच कॅम्प विभागाचे पोलीस उपाधीक्षक सूरज गुंजाळ हे तातडीनं रुग्णालयात पोहोचले. त्यांनी पीडितांशी चर्चा करत तपास देखील सुरू केलेला आहे. या प्रकरणी किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Malegaon.